शाळा सुटल्यानंतर रस्त्यावर अडवून तू माझ्या घरी चल नाहीतर तुला जीवे मारून टाकेन अशी धमकी देत दोन तरुणांनी एका अल्पवयीन मुलीवर वेगवेगळ्या वेळी व ठिकाणी बळजबरीने अत्याचार केला. यात पीडित अल्पवयीन मुलगी गर्भवती राहिल्याने या प्रकाराला वाचा फुटली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की जामखेड तालुक्यातील एका गावात 14 वर्षीय अल्पवयीन पीडित मुलगी एका शाळेत शिकत आहे. आरोपी राजेश बबन उगले याने जून 2023 मध्ये शाळा सुरू झाल्यानंतर 10 ते 15 दिवसांनी पीडित मुलीची शाळा सुटल्यानंतर तिला रस्त्यावरून अडवून तू माझ्यासोबत आमच्या घरी चल नाहीतर जीवेच मारून टाकेन अशी धमकी देऊन अत्याचार केला. तसेच ही घटना कोणाला सांगितलं तर जीवे ठार मारण्याची धमकी दिली. यानंतर वेळोवेळी पीडित मुलीवर अत्याचार केला. तसेच 28 मार्च 2024 रोजी वार्षिक परीक्षा दरम्यान देखील पीडित मुलीस धमकावून घरी बोलावून अत्याचार केला. गुन्हा दाखल झाल्यानंतर पीडित मुलीने तिच्या जबाबात सांगितले की तिच्या राहत्या घरामध्ये एकटी असताना दुसरा आरोपी बाळासाहेब हा घरी पाणी पिण्याच्या बहाण्याने गेला व अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला. तसेच 26 जानेवारी 2024 रोजी आरोपी बाळासाहेब त्याच्या शेतामध्ये ज्वारीची कणसे टाकत असताना पीडित मुलीवर तेथेही अत्याचार केले असे तपासात निष्पन्न झाले. या प्रकरणात पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून खर्डा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झंजाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.